Good morning guys, पुन्हा एकदा आम्ही निघालेलो आहे शो करायला. सकाळ सकाळी सूर्यदेवांचं दर्शन झालेलं आहे. ऑरेंज कलर, भगवा कलर आहे सूर्यदेवांचा. सकाळ सकाळी आमची गाडी रेडी होती. पुन्हा एकदा आम्ही कांजूरमार्गला थांबलेलो आहे आणि आता आम्ही निघणार. या गाडीत सामान ठेवतोय. आमचे दोन पार्टनर येत आहेत आज. अजून काही चेंजेस आहेत, ते सर नाही येत आम्ही, त्यामुळे मुलं मुलं आहोत. तर आम्ही आता निघालोय. बाकी तुम्हाला अपडेट देतो. Thank you. आमची वेळ होती खूप लवकर, पण प्रॉब्लेम असा झालेला आहे की आमचे एक महान ऍक्टर आहेत, ते उशिरा येणार आहेत. ते आल्यानंतर आम्ही त्यांची व्यवस्थित शाळा घेऊ. त्यापूर्वी आम्ही तिघ जण रेडी आहोत आणि ते दोन जण अजून येत आहेत. त्यातली एक वेळेत आहे, दुसरा वेळेत नाहीये. ती शाळा घेणार आम्ही आल्यावर. तर आम्ही निघाले आज ठाण्याला, ठाणे कल्याण अंबरनाथ.
आज अ, तसं पण शाळेचे शिक्षक आणि मुख्याध्यापक सागर अ, गुजर आहेत, सो सगळं तेच हँडल करणार आहे.
मीच आहे, मीच. हे आमचे सर नाही आले ना, म्हणून आता मी हँडल करतो.
हा, आजपासून तीन दिवस, न- नंतर मग आहेच, मग सागर सागरच आहे.
आजपासून तीन दिवस आणि मध्ये मध्ये जे महत्वाचे व्हिडिओ आहेत ते आम्ही काढणार आहोत. social अवेअरनेसला आम्ही चाललेलो आहे आणि गावात गेल्यामुळे तिथला एरिया तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत.
ओके.
काय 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 आणि आमचे artist आलेले आहेत आणि त्यातला जो लेट आलेला आहे जो व्यक्ती, तो तो हा तो हा आहे ज्याने आम्हाला आज उशीर केला.
टाळा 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 टाळा. हा बघा, हा हा artist आहे तो. हा हा
आम्ही ते पंधरा वीस मिनिटं वाट बघतोय.
सुपरस्टार आहे हा. हा हा इकडे इकडे सर, सर इकडे बघा ना सर, तुमच्यामुळे आम्ही थांबलेलो आहोत सर.
आम्ही सरांची वाट बघतोय कधीपासून. तर आता हे सर आहेत. आता आम्ही सरांना घेऊन गाडीत गाडीत घेऊन बोलतो त्यांच्याशी आणि आता आम्ही पुढे निघतो.
हे आज आमचे सर आहेत सर.
Bye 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 bye.
चालू आहे.
तर आता आम्ही निघतोय आमच्या मार्गाने आणि हे अशी सिस्टीम आहे बसायची, भांडणातून निर्माण झालेली.
हॅलो.
<laughs>
सोल्युशन मी दिले या लोकांना, कारण ही लोक ऐकत नाही अजिबात.
सविताने ऍडजस्टमेंट केली आणि ती मागे गेली.
कधीतरी माणसाने ऍडजस्ट करावं, शिकावं ऍडजस्ट करायला.
आणि आता
अनइझी ना, जेव्हा आपण करतो ना त्यावेळी अनइझी नाही वाटत दोन दोन तीन तीन दिवस.
आणि
अदरवाईज अनइझी वाटतं प्रत्येकाला. मग मला पण अनइझी वाटतं ना, सकाळी पण काय खाल्लं नाहीये.
तर आता ह्या वादामध्ये आम्ही निघालेलो आहे.
असं आहे का?
सु सकाळची वेळ आमची वादातून आणि उशिरा येण्यातून झालेली आहे.
ओके
तर आमच्या गाडीत उशिरा आला, त्याच्यामुळे हे सगळे वाद सुरू झालेत. तर आता आम्ही पुढचे जे शो करणार आहे किंवा जे काही काम आम्ही करणार आहे ते कसे होतात ते काय माहित नाही, पण आता बघूया, आम्ही ऍडजस्टमेंट करेन
सिरियसली मला लय टेन्शन आलं, ते
ओके.
व्यवस्थित.
आयलं ते
आणि आम्हाला असं वाटलं आम्ही मजा करतोय, पण पहिलीच सुरुवात आमची भांडणापासून झालेली आहे.
फालतू यार, सिरियसली खरंच.
तर बघूया आता काय होते. आणि बघा पाणी पितोय आज, कार्यक्रमासाठी पाणी ठेवले, हा स्वतःच पिऊन टाकतोय पहिला. चला
कार्यक्रमालाच चाललो आहोत म्हणून पितो आहोत पाणी.
चला, बाय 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 बाय. तर आम्ही ठाणे महानगरपालिकेच्या एरियामध्ये आहोत, शिळगाव म्हणून एक एरिया आहे. आम्हाला हॉटेल्स मिळालं नाही आणि हॉटेल जे सकाळ सकाळी या बाजूला आहे ते सगळे नॉनव्हेज आहेत, व्हेज काहीच नाही. म्हणून आम्ही या इथल्या हॉटेलला आम्ही थांबलोय. एरिया बघा किती मस्त आहे. टोल नाक्याच्या इकडे आहे. तिथे आम्ही आरामात खुर्चीवर बसलोय आणि इथे बिल्डिंग्स आहेत मागे सगळे. नाश्त्याला आम्ही इथे सकाळ सकाळी करणार आहोत. हा हायवे आहे आणि पुढे आम्ही आता खाऊन जाणार. मी खूप कामात होतो, त्याच्यामुळे आम्हाला शूटिंग नाही करता आलं. पण ह्या गावामध्ये मंदिर खूप छान आहे आणि गावही खूप छान आहे. खूप सुटसुटीत घरं आहेत, पुढे नदी आहे मस्तपैकी. म्हणून मी पटकन मोबाईल काढला आणि गाडीतून का होईना पण एक नजारा बघायला मिळावा छानसा.
कलिंगड कलिंगड खाने मजा आता है.
ये देखिए कलिंगड. आम्ही आता कलिंगडाचे दिवस आलेले आहेत, उन्हाळ्याचे दिवस.
होती है. कमल का फूल है.
आणि ह्या उन्हामध्ये आमचा जादू कसा बघा फिरतोय. म्हणजे हे यंत्र ऊन लागलं की त्याला तो फिरत असतो, एवढी एनर्जी त्याच्यात उन्हातमुळे येते. तर इकडे नदी आहे मस्तपैकी, डोंगर आहेत.
एक आदमी भी पाइप पानी मार रहा है,
अभी ये आदमी पाणी मार रहा है. अरे, काय काय सांगता का मला? तर चाललोय आम्ही प्रवासाला. दुपारची वेळ आहे, दुपारच्या वेळेत सुद्धा आम्ही उन्हात अनात कामं करत असतो.
कडक ऊन आहे. हा.
आणि आता फेब्रुवारीमध्येच इतकं कडक ऊन आहे तर मार्च एप्रिल मे मध्ये तर हाल जीवाचे होणार आहेत.
काय होणार नाही. कसे शो करणार तेव्हा या धनाधन.
बघूया तेव्हा तर आमचे इव्हेंट्स कसे होतील हे आमचं टेन्शनचं काम आहे. पण ठीक आहे, आम्ही करू, सवय आहे आम्हाला. उन्हात हा पळतो पण आता शांत झाला. ह्याला पण कळलं वाटतं कसे शो करायचे, विचारात पडला होता आपण. <laughs> आणि त्याला कळलं की चला काय नाही होत असं म्हणून तो परत जोरात फिरायला लागला. आता आम्ही इथे जेवायला बसलेलो आहे. शो झालेत, काही शो आम्ही केले, पण काय आज ह्यावेळेस ऊन खूप आहे आणि आम्ही थकलो पण आहे, त्याच्यामुळे आम्ही फार दाखवत नाही आहोत सध्या.
दादा, थोडं मीठ द्या ना.
आणि चार्जिंग पण जरा कमी होत चाललेलं आहे आमचं.
फुलं किती चांगले आले बघ ना.
जाने क्या होगा रामायण.
वा, टिटवाळ्याच्या आसपासची गावं जी आहेत, शेती आणि जंगला जंगलात जाऊन लोक एक्सरसाइज करतायत.
पत्थर ढकेल रहे हो.
<laughs> उसको वो उसने सारी उम्र वो पत्थर ढकेला है, फिर भी वो उसकी उम्र हो गई लेकिन पत्थर की नहीं हुई अभी.
मर मर के जी लिए, अब तो फिर हमें एक पल तो अब हमें जीने दो, जीने दो.
एक पल तो हम हमें.
हॅलो हाय.
मी आज खूप हॉटेल फिरलो आणि सहा वाजता आम्ही वंदना लॉज हे बघितलं
वंदना लॉज नाही आहे,
साडेआठ वाजता आलो.
आणि आम्ही <laughs> सगळं
रेसिडेन्सी आहे. हॉटेल छान मस्त हॉटेल आहे,
साडेआठ वाजता आलो आपण.
अंबरनाथ फिरून परत त्याच हॉटेलमध्ये आलो.
गाव गाव फिरून आलो आम्ही.
खूप छान हॉटेल आहे वंदना. कधी पण तुम्हाला यायचं असेल तर इकडे या.
आणि आमच्या ड्रायव्हरने आमच्या पायावर गाडी घातली, बरोबर घातली.
बरोबर बरोबर घातली.
वंदना लॉज चांगला आहे.
विचारू नको, तू विचारलेलेच पैसे घेताना नाही ना मी घेतले.
वंदना लॉज हे बघा, अंबरनाथ येथे वंदना लॉज आहे. आता आम्ही जेवायला चाललोय.
रेसिडेन्सी रे राजा.
हॉटेल वंदना रेसिडेन्सी आहे, त्याच्यामुळे ते हॉटेल आहे.
चल ए, चल ए बस.
चला तर आता आम्ही चाललोय जेवायला. दिवसभर खूप फिरलोय, खूप कंटाळलोय. जरा आता पोट पूजा करतो आम्ही.
हॅलो हॅलो.
पेट पूजा करून झाल्यानंतर मग बाकीचं बोलू.
भूक लागली आम्हाला.
भूक लागली खूपच. Bye bye. हे बघा आईस्क्रीम घेतलेला आहे सगळ्यांनी भांडून भांडून. हे रे बघा चोको कोणाचा तुझा?
Ice cream sandwich, सँडविच आहे माझा
coffee कॉफीच आहे सँडविच. आणि तिकडे बघा हावरा बघा, ते बैल तिकडे खातच नाही अजून, नुसतंच हे देवरते.
ए नीट बोलायचा, कान पडत नाही तर.
चांगली
हो रे.
चला जरा नंतर बोलू.
चोको क्रंच आहे.
ते खाऊन आपल्या कोण्यामध्ये.
अरे कसली ओरडली,
तू पण असं खाय- खायला पाहिजे.
कसली ओरडली. बघू एक गाण बघू.
गुड मॉर्निंग गाईज. आम्ही आता इथे आमच्या हॉटेलमध्ये सकाळ सकाळी आवरतोय. साडेसात आठ वाजलेले आहेत आणि आम्ही आता पंधरा मिनिटात निघणार आहे. आणि तुम्हाला हे हॉटेल मी दाखवू शकतो. हे बघा आमच्या खिडकीतून बाहेरचा नजारा, अंबरनाथ एरिया, बिल्डिंग्स, डोंगर. आणि ही आमची अस्ताव्यस्त पडलेली रूम. रूम चांगली आहे, पण एकाच रूममध्ये जर आम्ही एवढे सगळे राहणार असेल तर ती रूम अशी होते. आणि आमचे कलाकार झोपलेले, आवरणारे. हे आमचं फ्लोअर आहे. हे बघा, रात्रभर झोपून सुद्धा अजूनही आळसपणा गेलेला नाही आहे. ते लाईट गेलेली आहे जरा, त्यामुळे हे बघा कसा दिसतोय. अजून मी टॉवेलवरच आहे. आता आम्ही निघताना क कपडे घालणार आणि मग निघणार आमच्या कामाला. हा आम्ही निघालेलो आहे आमच्या वाटेला.
बघा, हिला किती वेळ आहे अजून? हे सगळं असं आहे, आम्ही निघतोय खाली. तर पार्किंगमध्ये आहे आणि आता आमच्या गाडीची तयारी चालू आहे. बघा, हे आमचे कलाकार आणि कामगार दोन्ही एकत्र.
Good morning.
Hi, good morning guys.
Good morning.
आम्ही फ्रेश एकदम.
हा, एकदम फ्रेश.
एकदम
हे बघा मागचा बघा फ्रेश,
खूप फ्रेश.
रात्री दोन ला झोपून सकाळी पाच ला उठले फ्रेश.
एवढा फ्रेश आहे तो. चला आता आम्ही आज दिवसभर फिरणार आहे. social ऍक्टिव्हिटी
विचारू न विचारू नका रात्री दोन पर्यंत काय करत होतो.
आम्ही चर्चा करत होतो.
खूप चर्चा चालू होती बघा.
गहन गहन.
उधर ही जाएंगे क्या उधर तुम लोग ने
आम्ही आता गाडीत बसून निघालेलो आहे. आमची सगळी टीम बसलेली आहे.
तुम लोग ने खाना खाया उधर?
त्यांच्या ठिकाणी क्वांटिटी असं त्यांना सांगावं
हे काय आलं मध्येच?
एवढ्या मागे
लागतं आता
अरे
बसलो आहोत
दिसत
कोणतरी मागे बसले,
आम्हाला, आम्ही दिसत नाहीये.
मागे कोण बसले बघा, मागे कोण बसले दाखवा, मागे कोण बसले.
Hello hello hello, hi hi.
आणि ते बघा पलीकडलं आळशी प्राणी तर दिसत नाही.
दिसत नाही ते पाहिजे.
<laughs>
बापरे,
चाहे मिले ना काय काय गाणं आहे ते पुढे?
काय माहिती, तुलाच माहिती, ओटांना ओट नाही मिळत काय माहिती.
दो दिल रह सकते
काय गोठा
घोडा.
निगाहों से, चाहत की भरी निगाहों से.
घोडा घोडा घोडा. आणि अशा प्रकारे आमचे हे सिंगर्स अक्षरशः जीव द्या वाटतोय मला. ये सुनने से पहले मेरे कान फटके ही गए. आणि बघा मागे नाश्ता गोंडाचे बोंडाचे नाश्ता जास्त झाल्यामुळे ते मागे ते झोपी गेलेले.
कोण बोलत नाही म्हणून आम्ही बोलतोय. झोपी गेलेले, झोपी गेलेले जागे वा, झोपले ती शांत.
बापरे, झोपले नाही ती, झोपेचं सोंग सोंग घेतलंय. दुपारची वेळ आहे आणि आम्ही आता शो करून एका ठिकाणी थांबलोय. पण बघा कसं आहे, मस्तपैकी जंगलाचं वातावरण आहे, गावाचं वातावरण आहे. असं आम्हाला वाटलं की हे जंगल आहे, पण जेव्हा आम्ही जसं चालत चालत पुढे आलो, पुढे आल्यानंतर आम्ही गाडी लावली. गाडी लावल्यावर कळलं की इथे आतमध्ये हॉटेल आहे. आणि ते हॉटेल म्हणजे कुठलं आहे, देवांश हॉटेल, जिथे व्हेज नॉनव्हेज इतकं अप्रतिम मिळतं. हे बघा, हे इथे आहे बाहेरचं. आणि तुम्हाला दुसरी गोष्ट म्हणजे इथे बाहेरचं वातावरण पण किती चांगलं आहे बघा. इथे इथे रस्ता आहे, इथे बाहेर बसायला जागा आहे आणि इकडे आतमध्ये पण बसायला जागा आहे. तर असं हे निसर्गरम्य हॉटेल. आणि हे आतमध्ये तिकडे का लावलंय माहिती का? तिकडे ते पडदा लावलाय, म्हणजे क्रिकेट वगैरे असेल ना तर तिकडे तुम्हाला जेवता जेवता किंवा काही बसून चर्चा करता येते आणि क्रिकेट बघता येतं. असं छान हॉटेल आहे हे गावातलं. तर आता आम्ही इथे आम्ही जेवतो आणि मग पुढच्या गोष्टी आम्ही तुम्हाला सांगतो.
काय सांगितलं जेवण आपल्याला?
हम्म अरे कुठे आपलं?
जेवण हा.
इकडे आहे का आपण?
अरे जेवण काय सांगितलं?
Hello, good morning. आम्ही आत्ता टिटवाळ्याला आहे. टिटवाळ्याच्या इथे एक हॉटेल आहे. हॉटेलचं नाव काय आहे? साई साई आयकॉन. साई आयकॉन मस्त हॉटेल आहे. हे बघा, किती मस्त स्पेस आहे इथे. हे बघा, आमचे artist फिरते तिकडं. हे बघा इकडं. ओहो, वाव. मी ह्या ठिकाणी जेवायला आलो आहे. आमचा कार्यक्रम चालू होता. आता आमचे दोन शो राहिलेले आहेत आणि आता आम्ही इथे अ, जेवण करायला आलो होतो. ठीकठाक आहे हॉटेल, फार अगदी काही खास नाही आहे, चव एवढी खास नाही आहे. टिटवाळा मंदिराच्या पुढे एक जीवदानी ढाबा आहे. आम्ही इथे राहायला होतो. आम्ही ज्या लॉजवर राहायला होतो त्याच्या बाजूला एक हॉटेल आहे, अ, जीवदानी हॉटेल म्हणून. तर ते हॉटेल जे आहे, तर आम्ही तिथे जेवायला आलो. हे बघा, I love Jivdani. Jivdani बघा. आणि हे सगळं इथे आम्ही हॉटेलमध्ये सगळं आलो. इथे आमचे जेवण झाले आणि आता बिल बघतायत किती झाले काय.
नहीं अभी गया.
चक्रीवादळ आलं होतं, पण आता आम्ही व्हिडिओ चालू करेपर्यंत फक्त कचरा आहे इथे बघा.
माग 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 माग.
तर आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला. पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि व्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.